आपल्या भीमा नामक बंधूला मामांनी आपल्या पायातल्या चपला एकदा वापरायला दिल्या. चपला सांभाळून वापरायची खास सूचनाही दिली. 2-3 महिने त्यानं चप्पल वापरलं आणि नंतर अनवधानानं कुठेतरी टाकून दिलं. त्याची बेजबाबदारपणाची वर्तणूक त्याला लवकरच भोवली. त्याची बायको लगमाबाई मरण पावली. नंतरच्या पश्चातापाचा काय उपयोग? मामांचं सांगणं किती मोलाचं आहे हे न समजणारी अनेक माणसं अशा प्रकारानं आपलं अकारण नुकसान करून घेत. बकरी चरण्यासाठी बेळगाव भागाकडे निघाले तेव्हा भीमाच्या पायात चपला नव्हत्या. शिवाय आपलं दुसरं लग्न करावं असं तो मामांना वारंवार विनवून सांगत होता. मामा त्याला म्हणायचे, बेळगावच्या पेठेत तुझ्या पायाच्या मापाचं पायताण गावलं म्हणजे मग मी तुझं लग्न अवश्य करतो. वाटेत बेळगाव लागलं. मामा आणि भीमा पेठेत गेले. चांभाराची एकूण एक दुकानं त्यांनी पालथी घातली, पण भीमाच्या पायाच्या मापाचं चप्पल मिळालं नाही. अखेर मामा भीमाला म्हणाले, मित्रे आता काय करू, तुझ्या नशिबात तू एकटाच आहेस, दुसऱ्या लग्नाची शक्यता नाही, हे मामांनी अशा प्रकारे सांगितलं. अखेर भीमाला वापरण्यासाठी मामांनी गंबूट खरेदी केले. थोर संतांना सोनं आणि माती यामध्ये खरोखरी फरक वाटत नाही. मान अपमानही सारखेच वाटतात. लाभ आणि नुकसान यातही ते फरक करत नाहीत. तरीही संत काही प्रसंगात या बाबींना महत्त्व देतात असं आपल्याला आढळतं. त्यावेळी त्यांच्या हेतूची आपल्याला जाणीव नसते. म्हणूनच संतांच्या लीला कळत नसतात. या संबंधात बाळूमामांच्या चरित्रात मोठा गमतीदार प्रसंग आहे. मामांच्या मालकीच्या प्रत्येकी 5 तोळे वजनाच्या 2 सोन्याच्या पोची होत्या. त्या ताराचंद चंदूलाल शेटजींच्या घरी होत्या. वार्षिक यात्रेच्या वेळेला शेटजी पोची आणत असत. यात्रेमध्ये 2 दिवस मामा त्या हातात घालत, नंतर शेटजींच्याकडं परत देऊन ठेवत. एकदा शेटजींनी त्या पोची गहाण ठेवल्या. रक्कम परत न देणं जमल्यामुळं पोची मिळाल्या नाहीत. आता यात्रा तोंडावर आली. अखेर यावर्षी पोची घेऊन शेटजी यात्रेला मामांच्याकडे गेले नाहीत. पुढल्या वर्षभरात त्या पोचींच्या सोडवणुकीसाठी बरीच हकीकत घडली. अखेर जासूदबाईंनी दुसऱ्या वर्षीच्या यात्रेच्या सुमाराला स्वतःची भारी किमतीची अशी साडी 700 रुपयाला विकली. सोनाराची रक्कम भागवली. त्या पोची